यांना बांधून ठेवा आणि मग अंतकाळामध्ये तुमचा जेव्हा शेवट येईल त्यावेळेस तुम्ही सोडून द्या त्यांना वाटल्यास, पण ते जाणार नाहीत, ते मग बांधलेलेच असतील. असं आहे. आपण स्वतःला बंधनात ठेवू नका, बंधनापासून तुम्ही मुक्त व्हा, तरच तुम्हाला भगवंताची भक्ती प्राप्त होईल आणि भगवंत प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यामध्ये एक दृष्टांत देतो मी तुम्हाला, आपण मुक्त आहो का बंधनामध्ये आहो? आपण इतरत्र सर्वजण स्वतःला बंधनात असल्याचा तुम्ही भास करता स्वतःला, परंतु तुम्ही मुक्त आहात, पण विसरलो आहो आपण. जसं समजा एक व्यापारी असतो, तो व्यापारी व्यापार करण्यासाठी, कपड्यांचा व्यापार असतो त्यांचा, तो या गावातून त्या गावात, त्या गावातून या गावामध्ये कापड दुकानामध्ये जातो, बाजारामध्ये कापड विकत असतो. त्याच्याकडे 10 गाढव असतात. त्या गाढवावर आपला माल भरला का तो या गावातून दुसऱ्या गावात बाजारात जातो. त्याच्यासोबत एक नोकर असतो, तो नोकर त्यांच्या सोबतीला असतो. नोकर कोणतं काम करतो? ज्या गावाला बाजार असेल त्या गावाला बाजारामध्ये ते त्यांच्यावरचं ओझं उतरवणे, त्या गाढवांना तिथं बांधून ठेवणे आणि मालकाला सहाय्य करणे, आणि नंतर तिथला बाजार संपला का तिथून दुसऱ्या गावामध्ये निघून जाणे, हा दररोज सतत त्यांचा नियम होता. एक दिवस काय झालं, ज्या गावामध्ये बाजार होता त्या गावामध्ये गाढव त्यानं नाही का सोडले, त्याच्यावर ओझं ठेवलं, दुसऱ्या गावामध्ये निघून गेले. आता वास्तविकता त्याला ज्यानं बांधलं होतं ते बांधण्याचं घोळपाक ज्याला म्हणतो आपण, ते तिथंच राहिले, विसरून गेला तो नोकर, दुसऱ्या गावामध्ये गेला. आता मला सांगा, तिथं त्या गाढवावरचा माल पूर्ण त्यांनी कपड्याचा उतरवल्यानंतर गाढवाला तर रिकामं सोडलं तर राहील का ते एका जागेवर? हा, गाढव नाही पाहिला तुम्ही? राहील का? नाही राहिला. गाढव आहेत ते, गाढव एका ठिकाणी राहत नाही. आता त्याला गाढवाले बांधायलाच दोरी नव्हती, मग गोळपाक नव्हते, मग कसं करायचं? मग तो मालकाला म्हणतो, मालक, तो म्हणते का? अहो म्हणते, आपण ज्या गावातून आलो बाजारातून, त्या गावातून आपण गाढव सोडले, तो माल भरला आणि चाललो आलो, ते बांधाच्या दोऱ्या तिथंच राहिल्या घोळपाक. मग आता कुठं कसं हे गाढव राहतील का एका ठिकाणी? तो म्हणे मूर्खा, बांधून ठेवणे त्यांना. तो म्हणे मालक, बांधालेच काही नाही ना. अरे असं कसं नाही, हातोडा काढ म्हणे त्यातला.
काढला त्यानं हातोडा. खुंटे घ्या म्हणे, तिथले खुंटे. म्हणे खुंटे नाहीत म्हणे. अरे तू घे म्हणे, फक्त असं हातानं फक्त तू काय कर म्हणे, एक भाव कर म्हणे, असा खुंटा घे, हातोडा घे आणि तिथं जा म्हणे आणि असा असा ठोक म्हणे फक्त हातानं. खुंटाही नाही ना काहीच नाही, फक्त हातोडाही नाही तिथं, फक्त असा असा हातोड्यानं म्हणजे केल्यासारखं, ठोकूनल्यासारखं आणि त्याला म्हणे दोरी बांधल्यासारखं कर म्हणे. असे 10चे 10ही म्हणे खुंटे ठोक म्हणे आणि त्याला दोरीनं एक एक गाढव पकडत जा म्हणे आणि त्या घोडपागीला बांधत जाय पाय त्याचा. असं करता करता त्यानं 10 खुंट ठोकले, 10 ठिकाणी गाढव नेले, बांधून दिले आणि ते बाजारामध्ये माल ठेवला आणि विकून राहिले. आता रात्रभर त्यांना चारा टाकला, गाढव तिथंच होते. आणि रात्र झाल्यानंतर उठले हे, दुसऱ्या गावात जायचं होतं यांना बाजाराला. यांना आता माल त्यांच्यावर टाकायचा. टाकल्यानंतर मग आता त्यांना एकेकाला ओढत होता तिथून तो नोकर गाढवाला आणि ते गाढव तिथून हालत नव्हतं. तर म्हणे, मालक, हे गाढव बयार झालं, येऊन नाही राहिलं म्हणे, याच्यावर माल ठेवायचा आहे. तर म्हणे, मूर्खा, कसा येईल तो गाढव म्हणे, तू बांधून ठेवला आहे ना म्हणे. म्हणे कुठं बांधला आहे म्हणे. अरे जसा बांधला नाही तसाच म्हणे तू जा आणि एका एका गाढवाच्या पायाला कसं तरी कर म्हणे तू असा सोडल्यासारखं, मग पाय म्हणे गाढव येते का नाही. मग त्यानं तसंच केलं, गाढवाच्या पायाला हात लावत होता, एक एक गाढव येऊन तिथं उभं राहत होतं, त्याच्यावर माल टाकत होता. असं 10ही गाढवाला केलं आणि त्याच्यावर माल टाकला, निघून गेले. हा झाला दृष्टांत. याच्यावरचा सिद्धांत असा आहे माऊल्यांनो. आता मला सांगा, ते गाढव बांधून होते का? होते का बांधून? गाढव बांधून नव्हते, पण त्यांना काय करावं लागलं? बांधल्याचा भास करावा लागला. हे गाढव बांधून आहे असा भास जोपर्यंत करणार नाही. मग तसंच आपले जे षडरिपू आहेत त्यांना भास दाखवा करण्याचा, ते तर बांधल्या जात नाही, त्यांना भास करा का आम्ही तुम्हाला बांधून ठेवलं तरच तुम्ही बांधून राहाल आणि स्वतःला आपण बंधनातून मुक्त आहोत आणि बांधून असल्याचा भाव आपण करत आहोत, हे आपली सर्वात चुकीची भावना आहे. म्हणून आपण एकच करायला पाहिजे, आपण बंधनात नाही. गाढव बंधनामध्ये होते का? बांधलेले होते का? मोकाटच होते. परंतु त्यांना तसं केल्यामुळं आपल्यावरही आवरण तसंच बसलेलं आहे. आपल्यावर आवरण असं आहे, आम्हाला बांधून ठेवलं आहे बा या संसारानं, या संसारामध्ये आम्ही बांधल्या गेलेलो आहोत असा तुम्हाला भास आहे, म्हणून तुम्ही संसाराच्या पलीकडे निघत नाही आणि निघणारही नाही जोपर्यंत बंधनात आहे तोपर्यंत. पण बंधन मुक्त करण्यासाठी तुम्हाला एक करावं लागल का आम्ही सतत मुक्त आहोत, आम्ही बांधून नाही आहे. कारण संसार आहे हा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. हा संसार आहे दादा.
संसारामध्ये कुणीच नाही टिकलं. संसाराच्या पायी देव आठवत नाही. आठवतो का देव? देव आठवतो का? संसारामध्ये जर असतं देव आठवला असता तर इथं लोक मावले नसते. इथं भागवत आहे बाप धन. ते भांडवलकर महाराज बिचारे इकडून तिकडून काय त्यांचं त्यांना माहीत काय करतात तर ते नाही का, लोक वर्गणी देतात नाही देत, त्याच्यामधून हा कार्यक्रम.